नमस्कार मंडळी, आज सगळीकडे सकाळपासूनच मुसळधार पावसाक सुरुवात झालेली आहे. आमच्या कळसुलीत तर सकाळपासून मुसळधार पाऊस अगदी धो धो करून ओतता. हे बघा, मी आता शेतात गेलेलो आहे. आता बरोबर दुपारचे 1:15 वाजलेलो आहे आणि शेतातूनच आता व्हाळाक जो होऊर इलेलो तो बघूक आम्ही इलेले असो. तर तुमका पण दाखवतोय आमच्या वाकडेहरी मंदिरकडे जो होऊर इलेलो तो मी तुमका दाखवतोय मंडळी. तर चला बघूया, बाकीचे पण पोरगे इलेत. हे बघा, श्रुतिक, दुर्गेश आणि तुमका दाखवतोय. हे बघा किती पाणी इला आता बघा, भरपूर. म्हणजे जो आजपर्यंत पाऊस नाही होतो, जो वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जो होऊर गेलेलो व्हाळाक, त्याच्यानंतर पहिल्यांदाच मुसळधार पाऊस चालू झालेला सगळीकडे. आणि ह्या बघा, तुमका बघू गावात किती मोठ्या प्रमाणात व्हाळाक पाणी इलेला आणि ह्यांना कोण जाऊ शकत नाही. ह्या साईडीक आमचं मंदिर हा, ह्या पैलाडी कोण जाऊ शकत नाही. बघा किती जोरात पाणी हा. आणि ह्या ब्रिज माका वाटता, ह्या ब्रिज पण बघा, हे छोटासा ब्रिज आणि त्या ब्रिजाक पाणी लागलेला, पूर्ण जे होल माका वाटता हुजत दिलेले आहेत. ए बाजूक राहा, बाजूक राहा. आणि पाणी बघा, आई शपथ मंडळी, केवढ्या जोरात पाणी इला बघा. माझा आवाज पण तुमच्या भागात येतो नाही. बघू शकतात किती जोरात ऊर हा आणि मुसळधार पाऊस ज्याका म्हणतात तो ह्यो हा. आमच्या सुद्रिकवाडीत जर एवढा पाणी आहे तर खालचे जे वाडी आहेत, खालचे गाव आहेत, म्हणजे कळसुली, आमरड बिमरड हे कसाल भागात केवढं मोठा पाणी इला असतात नदीत, या तुम्ही विचार करा. या पाणी बघून पाण्याचा प्रवाह खूप मोठा असा. आता वरच्या साईडने बघूया. नको, ए नको जा, नको पाठी. व्हावाक धावता ना, पण कशा गुणान नाही होत. पाय घसरले तर तड्या जातलो. खालची रेती घसरली तर व्हावतलच खाली. हा, चप्पल नको, नको रे बाबा. हो, मी नाही हो. तर मंडळी, या माका वाटता ब्रिज पाय सांभाळून देऊ गयो सर, कारण काय हा पाणी भरपूर आणि मोबाईल पण सांभाळून वापरू गयो, कारण पूर्ण होल पाईप जे होते पूर्ण बंद जाय दिले. तर माका वाटता त्या साईडने पाणी जाता. ए, हैसर सावकाश राहा, खालचं चिरो बिरो हल्लो ना.
आणि ह्या साईडीक ना मंडळी बंधारो हा मोठो, ह्यो निव हा, ह्या निवाचा झाड हा, बारीक बारीक निव धरले आहेत आता. आणि ह्यो बंधारो तो ह्या साईडीक तो पूर्ण पाण्याखाली गेलेलो हा. हा, ह्या साईडीक कुर्ले आहोत, कुर्ले असतात त्या बांधात. ते आज येवचा होता दुपारी ठरवलेलो. नको नको जाव. हेका धार होत नाही, हेका तुका धार होत नाही. हा, चप्पल जायत वा वा चप्पल.
योगेश भाई येत नाही ना.
तो गेलो ना.
तो नाव दिलो आहे आमचा. नाही तर तो येणार असतो. त्यातून ती याचे इच्छेच होती, आम्ही गेलो याच्यातनं वावा पावसा नाही कोणा तुम्ही देवता कोणात वाटा.
नाही पण कशा कोणू छातीभर पाणी हा, छातीभर पाणी हा.
हा. वरती असतं ना.
मग
इथलं तितकं पाणी उभं वरती या.
ऐन पडलो, ऐन पांढरो ऐन सामान्य घरांचो. माका वाटता अर्धो तास पावस येयलो तर ऐनाक पाणी लागतला. आणि ह्या ब्रिज वरतून पण जाय.
नाही लागत.
आता हे रोहन इलो, रोहन तू जाऊ शकता रे ह्याच्यासून? हा, मग जा बघू, आरामात जाऊ शकते म्हणून सांगा नको, जाऊन दाखवायचा काय रे. ह्यो जाऊक बघता पण मी अडवतोय त्याका. ऐकलं?
आम्ही त्या दिवशी गेलो की नाही.
होय. जाऊ काय ना, पण पायाखालची माती बिती सराकली ना वाहून जाशा.
खाली.
हा, रेती आहे ना, थांबलेली असते ती आता. जा बघू, चल चल, जा जा जा. ह्यो जावचो प्रयत्न करता. पाणी भरपूर हा, छाती ताकद पाणी असतला. आता काढून द्या ना, तर व्हायच्या पोटात पाणी भरला ना तर त्या दिवस सारख्या होईल. ह्यो सावंतवाडीक असता कामाक, खंय असतं रे?
ग्रामीण कोट्यात.
ग्रामीण कोट्यात.
हो, पण आता ह्याच्या असल्या ह्याच्यात दाखवणार.
पाण्याबरोबर नको मस्करी करू, चल बस झाला. तर हा बघा पाणी माळावरसून येतं या उरटी सगळा. गटार रावला नाही रस्त्याक आमच्या, रस्तोच रावलो नाही तर गटार काय रावताला म्हणा. तर सगळा पाणी येतं वरसून. आणि या बघा ही आमची खाली जी ह्या साईडीक ना गणेश कोंड हा, मंदिराच्या बरोबर मागच्या साईडीक हे गणेश कोंड आहे बघा. आणि गणेश कोंड म्हणजे गणपती विसर्जन करतो होय, पूर्ण बघा भरान व्हावता. आणि त्या साईडीक मंदिर आमचा, लाल लाल पाणी बघा माळा व्हायला. आणि कळसुलीत आमच्या दुसऱ्या गावातला पाणी येत नाही, मेन म्हणजे त्याच्याच गावातला थेंबर पाणी येत नाही. यासाठी बघा पूर्ण होरा.
हा बघा, या साईडीक तुम्ही जे लांबपर्यंत ह्या सगळं व्हाळ आहे या साईडीक बघा. आणि हा सगळा पाणी हैसर इल्लेला. ह्या साईडीक बघलात तर बघा पूर्ण पाणी. या वर्षातलं पहिलोच होऊर आयो नाही रे? हा? गणपती 2 महिने होत अजून. चतुर्थी, चतुर्थीक 2 महिने होत काय रे? दोन काहीतरी बोल मेले.
मी काय बोलू आता? पाणी एवढा इला तर.
पाणी एवढा इला तर. नाही, भरपूर पाणी इला. ए, कमी हो हो पाव संध्याकाळ दुपारनंतर, म्हणजे लावणी संपव गावात आज. नाही तर लावूक नको.
पाणी असलं का लावू
नाही? जाम चिखल नको. ए, चला आता जेवक जाऊया.
येतो ना, तर आम्ही बरोबर जाणार.
नको.
चिखल दोन्ही असतली ना आज?
आपण संपवलं असतं चिखल दोन्ही. काय रे? चल.
मी झाला पुढे.
तर मंडळी, चला आता घराक येतो. जेवक जाऊचा, कारण 2 वाजले, 2 वाजले ना रे? 2 वाजत दिलेले. डायरेक्ट शेतात ना आम्ही लावणी लावून डायरेक्ट होऊर बघू गेलो आणि म्हटलं तुमका पण होऊर दाखवूया. तर हे बघा, मासे काय उतारले असतील ना रे? मासे उतारले असतील हे? या वर्षी मासेच चढाक नाही तर उतारतले का? तर बघा तुम्ही पण हे होऊर आणि इतर जणांका पण शेअर करा हे व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवर कोण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.